रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर, एक होळीचं गीत सादर करीत आहे. होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, होळीचं सोंग घेऊन. खेळ कृष्णाचा सांगू नको तू मला, खेळ कृष्णाचा सांगू नको तू मला, गोडी गोडीन लावू नको रे लळा, गोडी गोडीन लावू नको रे लळा, पाठीशी माझ्या येऊन, पाठीशी माझ्या येऊन करू नको रे खोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, होळीचं सोंग घेऊन. सारी काया तुला अर्पिली मी जरी, सारी काया तुला अर्पिली मी जरी, तरी का रे तू करशी माझी मस्करी, तरी का रे तू करशी अशी मस्करी, नादाला तुझ्या लागून, नादाला तुझ्या लागून होईन मी रे वेडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, होळीचं सोंग घेऊन. जाऊ दे ना मला पुरी झाली मजा, जाऊ दे ना मला पुरी झाली मजा, जोडीते हात मी पाया पडते तुझ्या, जोडीते हात मी पाया पडते तुझ्या, ओठाची माझ्या लाली, ओठाची माझ्या लाली देईन तुझला थोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, होळीचं सोंग घेऊन. कान्हा ओ कान्हा ओ कान्हा. रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीच सोंग घेऊन, होळीच सोंग घेऊन करून, होळीच सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी. रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन. धन्यवाद.